नमस्कार मित्रांनो, आज आपल्या इथं मोसंबीचे रोपण्यासाठी एक शेतकरी आले बघा. आपण त्यांना विचारूया त्यांचं गाव, झाडं किती आहे. तुमचं नाव,
विठ्ठल
गाव कोणतं?
बरोबर.
म्हाळोळा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
समजलं.
शेतामध्ये झाडं किती आहे?
तीनशे.
तीनशे. आता झाडं किती चालले?
शंभर.
तर मित्रांनो, आज आपली इथं शंभर झाडं मोसंबी चालले. तर झाडं थोडं झाले आता. आणि आपल्याकडं मोसंबीची नर्सरी बी आहे, झाडाची स्वतःची नर्सरी. कोणाला पावती पाहिजे असेल तर पावतीसुद्धा भेटेल आणि झाडं झाडंसुद्धा आपल्याला भेटेल. तर झाडाची क्वालिटी कशी आपली?
क्वालिटी चांगली आहे. क्वालिटी नंबर एक आहे. एक वेळेस अवश्य येऊन भेट देणे.
तर यांनी आमच्याकडून पहिले झाडं नेले, आता अजून चालले. आणि झाडाची क्वालिटी बिलिटी एक एकच नंबर आहे.
हो, नंबर एक क्वालिटी.
हे म्हाळोचे आपले
हा, जवळच म्हणली की मला.
मंडलिक. तर बघून घ्या, झाडं काही यात लय मोठे नाही झाले, थोडे झाले. धन्यवाद.